नमस्कार, माझे नाव अद्विक अरविंद गडदे, इयत्ता तिसरी, गोदावरी. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. संविधान हे कोणत्याही देशाच्या बांधणीचा पाया असतो. असंख्य भाषा, जाती, पंथ, धर्म असणाऱ्या वैविध्यपूर्ण भारतासारख्या देशाला एकता, न्याय, समता आणि बंधुता या मूल्यांच्या आधारावर सर्वांना जोडणारे असे हे भारतीय संविधान आहे. स्वातंत्र्याची पहाट झाली, गुलामीतून मुक्तता झाली. संविधानाने दिले अस्तित्व, हक्क कर्तव्याची जाण झाली. भारताची राज्यघटना हे भारताचे संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. अनेक बैठका व चर्चासत्रानंतर मसुदा समितीने सादर केलेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारला. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करतात आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून राज्यघटना अंमलात आली. भारताचे संविधान हे हस्तलिखित आहे. संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतका कालावधी लागला होता. संविधान आहे महान, सर्व हक्क समान. भारतीय संविधानानुसार देशातील प्रत्येक नागरिकाला स्व स्वातंत्र्याचा हक्क, शिक्षणाचा हक्क, समानतेचा हक्क, धार्मिक हक्क, सांस्कृतिक हक्क, शोषणाविरुद्ध हक्क हे मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. संविधान आपले आहे कसे, सर्वांना न्याय देईल असे. संविधानाबाबत जनजागृती करण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करण्याच्या उद्देशाने देशभरात सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. संविधानाचा सन्मान हाच आमचा अभिमान. सबसे प्यारा संविधान हमारा. धन्यवाद.